आणि वेगवान बातम्यांचा आढावा घेऊयात दुनियादारीमधून. भारतीय नौदलामध्ये लवकरच I N S Aridhaman ही पाणबुडी दाखल होण्याची शक्यता आहे. सध्या भारतीय नौदलात I N S Arihant आणि I N S Arighaat या दोन परमाणू पाणबुड्या कार्य काम करतायत. भारताची ही नवीन पाणबुडी अशा वेळी नौदलात सामील होते जेव्हा पाकिस्तान आपल्या नौदलाच्या आधुनिकीकरणासाठी चीन आणि तुर्कीची मदत घेत आहे. पाकिस्तानची नौदल शक्ती झपाट्यानं वाढते. दक्षिण चीन समुद्रानंतर आता हिंद महासागरातही स्पर्धा वाढल्याचं बघायला मिळत आहे. चीनच्या वाढत्या नौदल उपस्थितींच्या पार्श्वभूमीवर भारत लवकरच आपल्या तिसऱ्या अणुऊर्जा चलित पाणबुडीला नौदलामध्ये सामील करणार अशी शक्यता आहे. सुदानमध्ये लष्करानं केलेल्या गोळीबारात चोपन्न नागरिकांचा मृत्यू झाला. सुदानमध्ये लष्करी आणि निमलष्करी दलांमध्ये संघर्ष सुरू आहे. शनिवारी झालेल्या संघर्षामध्ये चोपन्न निष्पाप नागरिकांचा बळी गेलाय. सुदानच्या निमलष्करी दलानं दिवसा ढवळ्या बाजारात अंधाधुंद गोळीबार केला. यामध्ये चोपन्न नागरिकांचा जीव गेला, तर यामध्ये एकशे अठ्ठावन्न जखमी झालेले आहेत. सुदानच्या लष्कराविरोधात लढणाऱ्या निमलष्कराच्या एका तुकडीनं ओमडुरम शहरातील बाजारामध्ये हा गोळीबार केला अशी माहिती समोर आली आहे. काँगोच्या बंडखोरांनी गोमा शहर ताब्यात घेतलं. त्यानंतर त्यांनी एकतर्फी युद्धबंदी जाहीर केली. गोमा शहरात सुमारे एक हजार भारतीय नागरिक राहतात. आफ्रिकन देश डेमोक्रेटिक रिपब्लिक ऑफ काँगोच्या पूर्वेकडील गोमा शहरात गेल्या अनेक दिवसांपासून सैन्य आणि बंडखोर गोट म्हणजेच एम ट्वेंटी थ्री यांच्यात संघर्ष सुरू आहे. मागील आठवड्यात बंडखोर आणि काँगो सैन्यातील संघर्षामध्ये जवळपास नऊशे नागरिक मारले गेले. संघर्ष सुरू झाल्यानंतर अनेक भारतीयांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं होतं. सुमारे वीस लाख लोकसंख्या असलेल्या गोमा शहरात अनेक नैसर्गिक खनिजे सुद्धा सापडलेली आहेत. ब्राझीलमध्ये एका गायीची किंमत तब्बल एकतीस कोटी रुपये लावण्यात आली. नुकतीच या गायीची विक्री सुद्धा झाली. ही गाय जगातील सर्वात महागडी गाय ठरली आहे. या पांढऱ्या शुभ्र अशा सुंदर गायीची प्रजाती प्रामुख्यानं भारतात आढळते. ब्राझीलच्या मिनास जेरायस या राज्यात नेल्लोर या प्रजातीच्या एका गायीला नुकताच जगातील सर्वात महागड्या गायीचा दर्जा मिळाला. या गायीचं वजन एक हजार एकशे एक किलो एवढं आहे. याच प्रजातीच्या इतर गायींच्या तुलनेमध्ये जवळजवळ दुप्पट हे वजन तिचं आहे. या सर्वात महागड्या गायीचं नाव वियातिना नाईन्टीन असं असून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये तिच्या नावाची नोंद झाली. अमेरिकेनं स्थलांतरितांच्या मुद्द्यावर कठोर पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी स्थलांतरितांविरोधातील धोरण राबवण्यासाठी लष्कराची मदत सुद्धा घेतली. या धोरणाअंतर्गत अमेरिका मेक्सिको सीमेवर अतिरिक्त सैन्य पाठवायला सुरुवात केलेली आहे आणि यामध्ये बेकायदा जे राहतात त्यांना हद्दपार करण्यासाठी लष्करी विमानांचा वापर करण्यासह लष्करी तळ उभारण्याला सुद्धा सुरुवात झाली. सुमारे पाच हजारांपेक्षा अधिक बेकायदा स्थलांतरितांच्या हद्दपारीला सध्या सुरुवात करण्यात आली आहे. त्यांना विमानानं ग्वाटेमाला, पेरू आणि होंडुरापर्यंत पोहोचवण्यात आला.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकन इतिहासातील सर्वात मोठ्या हद्दपारीची घोषणा केली. त्याची अंमलबजावणी करत U S immigration and custom एन्फोर्समेंटनं सुमारे अठरा हजार भारतीय स्थलांतरितांची पहिली यादी तयार केलेली आहे. या बेकायदा स्थलांतरितांना भारतात परत पाठवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. या लोकांना घेऊन जाणारं अमेरिकेचं लष्करी विमान भारताकडे रवाना झाल्याची माहिती आहे. सी सेव्हन्टीन विमान स्थलांतरितांना घेऊन भारताकडे रवाना झाल्याचं सध्या बोललं जात आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी कॅनडा, मेक्सिको आणि चीन विरोधात लावलेल्या व्यापार करामुळे ट्रेड वॉर सुरू झालं. कॅनडाचे माजी पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांनी ट्रम्प यांना त्यांच्याच भाषेत उत्तर दिलंय. त्यांनी अमेरिकी टेरिफ धोरणाला प्रत्युत्तर देत अमेरिकी उत्पादनांवर पंचवीस टक्के कर आकारलाय. यामध्ये मद्य, फर्निचर आणि संत्र्यांचा रसाचा समावेश आहे. असं काही घडावं अशी इच्छा नव्हती, मात्र आम्ही माघार घेणार नाही. त्यांनी कॅनेडियन नागरिकांना अमेरिकेऐवजी आता कॅनडाच्या उत्पादनांची खरेदी सुरू करण्याचं आवाहन सुद्धा केलं. कॅनडा आणि मेक्सिकोवरील करवाढीच्या निर्णयावर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सध्या तरी युटर्न घेतल्याचं दिसतंय. त्यांनी या निर्णयाला तीस दिवसांची स्थगिती दिली, मात्र चीनवर दहा टक्के कर लागू केल्याचं त्यांनी म्हटलंय. ट्रम्प यांनी कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो आणि मेक्सिकन राष्ट्राध्यक्ष क्लॉडिया शिनबॉन यांच्याशी या करारासंदर्भात चर्चाही केली आहे. दोनही देशांनी अमेरिकेसोबतची सीमा सुरक्षित करण्यास सहमती दर्शवलेली आहे आणि त्यानंतर दोनही देशांवरील कर थांबवण्याच्या आदेशावर सही केल्याची माहिती ट्रम्प यांनी स्वतः दिली. अमेरिकन नागरिकांना थोडी कळ सोसावी लागणार आहे असं वक्तव्य राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलं, कारण त्यांनी लावलेल्या कराला कॅनडा मेक्सिकोनं अमेरिकेला करारानंच प्रत्युत्तर दिलंय आणि त्याचमुळे सुरू झालेल्या टेरिफ वॉरचा फटका आता अमेरिकेलाच बसताना दिसून येतोय. अमेरिकन महागाई वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यावर ट्रम्प यांनी परिणामांची कबुली सुद्धा दिली, मात्र कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नसल्याचा निर्धारही त्यांनी व्यक्त केला आणि या निर्णयानं अमेरिकन नागरिकांचं पुढे भलंच होईल असंही ट्रम्प यांनी म्हटलं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी युक्रेनशी एका वेगळ्या कराराची तयारी केल्याचं दिसतंय. युद्धामध्ये मदत सुरू ठेवण्याच्या बदल्यात दुर्मिळ खनिजांसाठी युक्रेनशी करार करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. अमेरिकेनं युक्रेनला त्यांच्या युरोपीय मित्र राष्ट्रांपेक्षा जास्त लष्करी आणि आर्थिक मदत पाठवलेली आहे. तर युक्रेन सरकारनं अमेरिकेला आधुनिक तांत्रिक अर्थव्यवस्था बनण्यासाठी मदत करण्याची तयारी सुद्धा दर्शवली आणि त्याचमुळे शेकडो अब्ज डॉलर्सची गुंतवणूक युक्रेनमध्ये करणार असल्याचं ट्रम्प यांनी स्पष्ट केलं.
राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीन विरोधात घेतलेला कराचा निर्णय अमेरिकेलाच आता महागात पडलाय, कारण आता चीननं अमेरिकेला दणका देत करवाढीचा निर्णय घेतलाय. जगातील दोन सुपर पॉवर देश अमेरिका आणि चीन यांच्यात टॅरिफ वॉर सध्या सुरू झालाय. एकीकडे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनवरून येणाऱ्या सामानांवर दहा टक्के अतिरिक्त कर लावण्याचा निर्णय घेतलेला होता आणि त्याला प्रत्युत्तर देत अमेरिकन उत्पादनावर सुद्धा नव्यानं कर लावण्याची घोषणा आता चीननं केली आहे. चीनमध्ये अमेरिकन उत्पादनावर यापुढे दहा ते पंधरा टक्के टॅरिफ लावण्याचा निर्णय घेण्यात आलाय. येत्या तेरा फेब्रुवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भेट होण्याची शक्यता आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या शपथ सोहळ्यानंतर दोघांच्या भेटीची शक्यता वर्तवली जाते आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी अमेरिकेच्या दौऱ्यावेळी तेरा फेब्रुवारीला वॉशिंग्टनमध्ये ट्रम्प यांची भेट घेतील. दोघांमध्ये व्यापार, संरक्षण सहकार्य करण्यासंदर्भात चर्चा होईल. नुकतीच दोघांनी एकमेकांशी फोनवरून चर्चा केली होती. त्यानंतर एक्सपोस्ट करत ट्रम्प यांच्याशी चर्चा करून आनंद झाल्याचं मोदींनी म्हटलेलं होतं. तालिबानचे उपराष्ट्रपती शेर मोहम्मद स्तानिकझाई यांना महिलांच्या शिक्षणावरील बंदीविरोधात बोलणं चांगलंच महागात पडल्याचं बघायला मिळत आहे. त्यांना देश सोडायला भाग पाडण्यात आलाय, त्यामुळे त्यांनी युएईला मुक्काम हलवलेला आहे. मुलींच्या शिक्षणावर बंदी घालण्याच्या तालिबानच्या निर्णयावर त्यांनी टीका केलेली होती. नुकताच पाकिस्तान सीमेजवळील खोस्त प्रांतात एक पदवीदान सोहळा पार पडला. त्या सोहळ्यामध्ये त्यांनी आपलंही मत मांडलेलं होतं. पैगंबर मुहम्मद यांच्या काळातही शिक्षणाचे मार्ग पुरुष आणि महिलांसाठी खुले होते असंही ते म्हणालेले होते. त्यामुळे हा संघर्ष आता वाढल्याचं बघायला मिळत आहे. बांगलादेशच्या अंतरिम सरकारचे मुख्य सल्लागार मोहम्मद युनुस यांची सुरक्षा प्रमुखांसोबत बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये कायदा सुव्यवस्थेचा आढावा घेण्यात आला. देशातील कायदा आणि सुव्यवस्थेवर सतत नजर ठेवण्यासाठी स्वतंत्र अशी समिती स्थापन करावी. ही समिती सर्व सुरक्षा एजन्सीमध्ये समन्वय साधेल आणि गुप्तचर यंत्रणेची माहिती ठेवेल अशी सूचना सुरक्षा प्रमुखांनी या बैठकीच्या माध्यमातून केली आहे. सुरक्षा दलांनी आधुनिक उपकरणांचा जास्तीत जास्त उपयोग करावा, जेणेकरून कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत तात्काळ कारवाई करता येईल, असं मत मोहम्मद युनुस यांनी मांडलंय. बांगलादेशच्या अंतरिम सरकारचे मुख्य सल्लागार मोहम्मद युनुस यांनी देशातील धार्मिक अल्पसंख्याकांवर होत असलेल्या हल्ल्यांना थांबवण्यासाठी आता विशेष पावलं उचलण्याचे आदेश दिलेत. देशातील सुरक्षा प्रमुखांना अल्पसंख्याकांवर होणाऱ्या हल्ल्यांना प्रतिबंध घालण्याचा आणि त्यांची पूर्ण सुरक्षितता सुनिश्चित करण्याचा आदेश युनुस यांनी दिलेला आहे. जर बांगलादेश आपल्याच देशातील अल्पसंख्याकांचे संरक्षण करू शकत नाहीत, याचा परिणाम देशाच्या जागतिक प्रतिमेवर होईल आणि त्याचमुळे देशाच्या सुरक्षिततेसाठी हे महत्त्वाचं पाऊल असल्याचं युनुस यांनी स्पष्ट केलं.
अमेरिकेच्या आर्थिक धोरणांची समीक्षा करणारी डॉज कमिटीची जबाबदारी अब्जाधीश एलॉन मस्क यांच्याकडे देण्यात आली आहे. त्यांच्यावर ही जबाबदारी सोपवण्यात आल्यानंतर विरोधकांनी सडकून टीका केल्याचं बघायला मिळालं. काही दिवसांपूर्वीच अमेरिकेकडून इतर देशांना जी मदत देण्यात आलेली होती ती रोखण्यात आलेली होती. ती मदत रोखण्यात मस्क यांनी पुढाकार घेतल्याचं बोललं जात होतं. यावर आता ट्रम्प यांनी खुलासा सुद्धा केला. काहीही झालं तरी एलॉन मस्क माझ्या मंजुरीशिवाय स्वतःहून कोणताही निर्णय घेऊ शकत नाही, तसेच ते घेणार सुद्धा नाहीत असं ट्रम्प यांनी स्पष्ट केलंय. उत्तर जपानच्या काही भागांमध्ये विक्रमी बर्फवृष्टी झाल्याचं बघायला मिळत आहे. याचा फटका विमान सेवेवर सुद्धा बसलेला आहे, ज्यामुळे आतापर्यंत ऐंशी पेक्षा अधिक उड्डाणं रद्द झाल्याची माहिती आहे. अशी माहिती जपान एअरलाइन्सकडून देण्यात आली आहे. तर या बर्फवृष्टीमुळे चार हजार शंभरहून अधिक लोक प्रभावित झालेली आहे. ओबिहिरो शहरात बारा तासांच्या कालावधीत विक्रमी अशी एकशे वीस सेंटीमीटर बर्फवृष्टी झाली असा अंदाज खासगी हवामान वेदर न्यूजनं वर्तवलेला आहे. भारतीय वंशाच्या अमेरिकी गायिका चंद्रिका टंडन यांनी रविवारी पार पडलेल्या सदुसष्टाव्या ग्रॅमी पुरस्कार सोहळ्यात सर्वोत्तम अल्बमसाठी मिळणाऱ्या पुरस्कारावर आपलं नाव कोरलं. लॉस एंजलिसमध्ये आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात त्यांच्या त्रिवेणीला न्यू एज चॅन्ट श्रेणीमध्ये सर्वोत्तम अल्बमचा पुरस्कार मिळालेला आहे. ऑस्ट्रेलियाचा सलामीवीर ट्रॅव्हिस हेड हा क्रिकेटच्या सर्वात मोठ्या पुरस्काराचा मानकरी ठरलाय. त्याला ॲलन बॉर्डर मेडल देऊन सन्मानित करण्यात आलं. क्रिकेट ऑस्ट्रेलियानं दोन हजार पंचवीसच्या वार्षिक पुरस्कारांची नुकतीच घोषणा केली. ऑस्ट्रेलियानं मेलबर्नमधील क्राऊन कॅसिनोमध्ये खेळाडूंचा गौरव सुद्धा केला. ट्रॅव्हिस हेडनं दोनशे आठ मतं मिळवून ॲलन बॉर्डर हे पदक पटकावलेलं आहे. त्यानं एकशे अठ्ठावन्न मतं मिळवणाऱ्या जोस हेझलवूड आणि एकशे सत्तेचाळीस मतं मिळवणाऱ्या कर्णधार पॅट कमिन्सचा पराभव केला. डिटेन्शन सेंटरमधील त्रेसष्ट परदेशी नागरिकांवरून सर्वोच्च न्यायालयानं आसाम सरकारला चांगलं सुनावलं. ते अजूनही डिटेन्शन सेंटरमध्ये का आहेत? आसाम सरकार मुहूर्ताची वाट पाहतोय का, असं सवाल करत येत्या चौदा दिवसात त्यांना परत पाठवण्याचा आदेश न्यायालयानं दिलेला आहे. मंगळवारी सर्वोच्च न्यायालयामध्ये डिटेन्शन सेंटरशी संबंधित एक प्रकरणाची सुनावणी झाली. त्याचवेळी न्यायमूर्ती अभय एस ओक आणि न्यायमूर्ती उज्ज्वल भुईयान यांनी आसाम सरकारला हे सवाल उपस्थित केले. या लोकांना हद्दपार करणं शक्य नाही, कारण त्यांनी ते कोणत्या देशाचे आहेत हे उघड केलेलं नाही, असा दावा आसाम सरकारनं केलेला होता. राज्यसभा खासदार आणि काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी भाजपा सरकारला भाजपा खासदाराला वडिलांचा उल्लेख करत चांगलं सुनावलंय. खरगे यांनी भाजपा खासदाराला फटकारल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर बोलताना खरगेंनी एनडीए सरकारवर हल्लाबोल केला. डॉलरच्या तुलनेमध्ये रुपयाच्या घसरणीच्या मुद्द्यावर मल्लिकार्जुन खरगे बोलत होते आणि त्याचवेळी भाजपा खासदार नीरज शेखर यांनी मध्ये बोलण्यास सुरुवात केली. त्यावर माजी पंतप्रधान चंद्रशेखर यांचा उल्लेख करत मल्लिकार्जुन खरगेंनी संताप व्यक्त केल्याचं बघायला मिळालं.
दिल्ली निवडणुकीच्या आदल्या दिवशी आपच्या उमेदवार दिल्लीच्या मुख्यमंत्री आतिशी यांच्या विरोधात अवज्ञा खटला दाखल करण्यात आलाय. त्यांच्या ताफ्याचा व्हिडिओ शूट करणाऱ्या पोलिसाला समर्थकांनी मारहाण केली होती, त्यावरून हा गुन्हा नोंदवण्यात आल्याचं समजतंय. दिल्ली विधानसभा निवडणुकीला अवघे चोवीस तास उरलेले असताना मुख्यमंत्री आतिशी यांच्या विरोधात पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. गोविंदपुरी पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहितेच्या कलम दोनशे तेवीस अन्वये हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. निवडणुकीआधी आमच्यावर दबाव आणला जातोय असा आरोप आपनं केलाय. आयोग गुंडगिरीला चालना देत असून भाजपाला पाठिंबा देतोय असंही यामध्ये म्हणण्यात आलंय. त्यावर एक्सपोस्ट एक्सवर पोस्ट करणं हे दबाव आणण्याचं डावपेच निवडणूक आयोगानं म्हटलंय. आम्ही एक संवैधानिक संस्था आहोत आणि अशा आरोपांना तोंड देण्यास सक्षम आहोत आणि अशा आरोपांमुळे आम्हाला काहीही फरक पडणार नाही असंही आयोगानं स्पष्ट केलं. दिल्लीतील विधानसभा निवडणुका स्वच्छ होतील यासाठी सुमारे सव्वा लाख कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत अशी माहिती सुद्धा निवडणूक आयोगानं दिलेली आहे. भाजप ईव्हीएममध्ये दहा टक्के मतांची छेडछाड करू शकतं असा गंभीर आरोप अरविंद केजरीवाल यांनी केला. दिल्लीमध्ये पाच फेब्रुवारीला सत्तर विधानसभा जागांसाठी मतदान होत आहे आणि या मतदानाच्या पार्श्वभूमीवर अरविंद केजरीवाल यांनी नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन केलं आणि यावेळी बोलताना मतदानाच्या आकडेवारीवर लक्ष ठेवण्यासाठी संकेतस्थळ विकसित केल्याची माहिती त्यांनी दिली. भाजप दहा टक्के मतांमध्ये छेडछाड करू शकतं, मात्र आपला जर पंधरा टक्के अधिक मतं मिळाली तर पाच टक्के मतांनी आपला विजय होईल असं केजरीवाल यांनी म्हटलंय. निवडणूक आयुक्तांच्या नियुक्ती कायद्याला आव्हान देणाऱ्या याचिकेवर बारा फेब्रुवारीला सुनावणी पार पडणार आहे. अठरा फेब्रुवारीला मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार सेवानिवृत्त होतील. त्याचमुळे याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन तातडीनं सुनावणी घेण्याची विनंती केली. नवीन कायद्यानुसार निवड समितीमध्ये पंतप्रधान, एक केंद्रीय कॅबिनेट मंत्री आणि एका विरोधी पक्षनेत्याचा समावेश आहे. मात्र या समितीमधून सरन्यायाधीशांना वगळण्यात आलं. या तरतुदीला याचिकाकर्त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलंय. कामाचे तास वाढवण्याच्या कोणत्याही प्रस्तावावर विचार सुरू नसल्याचं स्पष्टीकरण केंद्र सरकारनं दिलेलं आहे. अलीकडेच कॉर्पोरेट क्षेत्रातून आठवड्याला कामाचे तास सत्तर ते नव्वद करण्याचा प्रस्ताव मांडलेला होता. मात्र अशा कोणत्याही प्रस्तावावर सरकार विचाराधीन नसल्याचं कामगार आणि रोजगार राज्यमंत्री शोभा करंदलाजे यांनी लोकसभेत सांगितलंय. यासह आठवड्याला साठ तासांपेक्षा अधिक तास काम केल्यास आरोग्यावर प्रतिकूल परिणाम होऊ शकतात असं आर्थिक सर्वेक्षण अहवालातून समोर आलेलं होतं.
उत्तराखंड नंतर आता गुजरातमध्येही लवकरच समान नागरी कायदा लागू होण्याची शक्यता आहे. गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी मसुदा तयार करण्यासाठी पाच सदस्यीय समितीची घोषणा केली. सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती रंजना देसाई यांनी हा समितीच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. ही समिती पंचेचाळीस दिवसात राज्य सरकारला आपला अहवाल सादर करणार आहे. पंतप्रधान मोदींनी प्रत्येक नागरिकाला समान हक्क देण्यासाठी युसीसीचा नारा दिलेला होता आणि भाजप सरकार जे बोलतं ते करून दाखवतं असं भूपेंद्र पटेल यांनी म्हटलेलं होतं. उत्तर प्रदेशातील फतेहपूरमध्ये दोन मालगाड्यांमध्ये जोरदार धडक झाली. एक मालगाडी ट्रॅकवर थांबलेली होती आणि मागून आलेल्या दुसऱ्या मालगाडीनं या मालगाडीला जोरदार धडक दिली. अपघातात पुढील मालगाडीचं इंजिन आणि गाडीचा डबा ट्रॅकवरून खाली कोसळला. अपघातात दोनही गाड्यांचे लोको पायलट गंभीर जखमी आहेत. हा अपघात डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉरवर घडला. या मार्गावर फक्त मालगाड्याच खरं तर धावतात, त्यामुळे प्रवासी गाड्यांच्या वाहतुकीवर याचा कोणताही परिणाम झाला नाही. रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी पोहोचलेले असून बचाव कार्य त्या ठिकाणी सुरू असल्याची माहिती मिळते. बंगळुरू महानगरपालिकेनं आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या तेरा किलोमीटर परिसरातील मांसाहार विक्रीवर बंदी घातली आहे. बंगळुरूमध्ये एरो इंडियाच्या द्विवार्षिक प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. दहा ते चौदा फेब्रुवारी असा हा एअर शो असेल. यासाठी मांसाहारी हॉटेल, रेस्टॉरंट तेवीस जानेवारी ते सतरा फेब्रुवारी दरम्यान बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. एरो इंडियाची रिहर्सल आणि मुख्य प्रदर्शनावेळी उड्डाणं सुद्धा विस्कळीत होण्याची घोषणा करण्यात आली. तर प्रवाशांनी सुधारित वेळापत्रक तपासण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलं. एका तरुणानं भल्या मोठ्या अजगराला खेळण्यासारखं सहजपणे कालव्यातून बाहेर काढलाय आणि त्याचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये दिसणारा अजगर सुमारे पंधरा फूट लांब आहे आणि तो एकटा तरुणानं कालव्यातून बाहेर काढल्याचं बघायला मिळत आहे. या व्हिडिओला आतापर्यंत लाखो लोकांनी पाहिलेलं असून युजर्सनं त्याच्या कार्याचं मोठ्या प्रमाणावर स्वागत सुद्धा केलं. मात्र काही लोकांनी या तरुणाच्या सुरक्षिततेबद्दल चिंता सुद्धा व्यक्त केली. आतापर्यंत सहा हजार पाचशे सत्याहत्तर कोटींच्या दोन हजारांच्या नोटा परत आल्या नसल्याची माहिती आरबीआयनं दिलेली आहे. दीड वर्षांपूर्वी सरकारनं दोन हजाराच्या नोटा परत करण्याची सूचना दिलेली होती. आतापर्यंत अठ्ठ्याण्णव टक्के नोटा परत आल्याचं बघायला मिळत आहे. पण मात्र या नोटा कुणाकडे असतील तर जमा करता येतील असं आरबीआयनं म्हटलं. नोटा बदलण्याची सुविधा आरबीआयच्या एको एकोणीस इश्यू ऑफिसमध्ये उपलब्ध आहेत. यासह भारत पोस्टद्वारे सुद्धा नोटा जमा करण्याची सुविधा सुरू झाली आहे अशी माहिती आरबीआयनं दिलेली आहे.
पंतप्रधान इंटर्नशिप योजनेला एकूण सहा पूर्णांक दोन लाख अर्ज प्राप्त झाल्याचं बघायला मिळत आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी या योजनेला सुरुवात झाली. भारतीय तरुणांमध्ये रोजगार क्षमता वाढवण्याच्या उद्देशानं सुरू असलेल्या पी एम I S या ऐतिहासिक उपक्रमाअंतर्गत सातशे पंचेचाळीस जिल्ह्यांमधील पंचवीस क्षेत्रांमध्ये एक पूर्णांक पंचवीस लाखांहून अधिक इंटर्नशिप संधी उपलब्ध आहे. पायलट योजनेअंतर्गत भागीदार कंपन्यांनी आतापर्यंत एक पूर्णांक सत्तावीस लाखांहून अधिक इंटर्नशिप प्रदान केल्यामुळे या योजनेला प्रचंड प्रतिसाद मिळताना बघायला मिळतोय. गायक सोनू निगम यानं सोमवारी तीन फेब्रुवारी रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली. राष्ट्रपती कार्यालयानं ट्विटरवर एक पोस्ट शेअर केलेली आहे, ज्यामध्ये लिहिलं गेलंय, प्रसिद्ध गायक आणि संगीत दिग-, दिग्दर्शक सोनू निगम यांनी राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली. राष्ट्रपती भवन दिनानिमित्त त्यांनी राष्ट्रपती भवनातील नव्यानं बांधलेल्या ओपन एअर थिएटरमध्ये सादरीकरण सुद्धा केलं. त्याच्या एक दिवस आधी पुण्यात एका संगीत कार्यक्रमादरम्यान सोनू निगमची प्रकृती बिघडलेली होती, त्याला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. भारतीय टी ट्वेंटी कर्णधार सूर्यकुमार यादव रणजी ट्रॉफीच्या क्वार्टर फायनल सामन्यात Mumbai संघाकडून खेळणार आहे. यासह शिवम दुबे सुद्धा खेळताना दिसेल. या दोन्ही खेळाडूंना उपांत्यपूर्व फेरीच्या सामन्यासाठी Mumbai च्या अठरा सदस्यीय संघात समाविष्ट करण्यात आला. दोघांनीही या स्पर्धेच्या हंगामात प्रत्येकी एक सामना खेळलेला आहे. बेचाळीसव्या चॅम्पियन राहिलेला Mumbai संघ उपांत्यपूर्व फेरीत हरियाणा संघाशी भिडेल. हा सामना आठ फेब्रुवारीपासून चौधरी बन्सीलाल क्रिकेट स्टेडियमवर रंगणार आहे. विराट कोहलीनं रणजी ट्रॉफीतील दिल्ली संघाच्या खेळाडूंना खास गोष्टी भेट दिल्याचं बघायला मिळतंय, ज्यामुळे विराट कोहलीचे चाहते आणि खेळाडूंची मनं जिंकलेली आहेत. भारताचा स्टार खेळाडू विराट कोहली बारा वर्षानंतर रणजी ट्रॉफीच्या मैदानामध्ये उतरलेला होता. विराटला रणजी ट्रॉफीमध्ये खेळताना पाहण्यासाठी चाहत्यांनी तुफान गर्दी केलेली होती. याशिवाय त्याला सराव करताना पाहण्यासाठी सुद्धा अरुण जेटली स्टेडियम बाहेर चाहत्यांनी गर्दी केलेली होती. विराट कोहलीनं रणजी ट्रॉफीमध्ये पुनरागमन केलेलं आहे, पण तो फलंदाजीमध्ये फ्लॉप ठरल्याचं बघायला मिळतंय. मात्र या कृतीनं त्यांना चाहत्यांची मनं मात्र जिंकल्याचं बघायला मिळतंय.